नमस्कार मित्रांनो, आज पडत होता खूप जोराचा पाऊस. तर बाहेरील वातावरण हे खूपच ढगाळ झालेले होतं आणि मला असा निसर्गाचा आनंद घ्यायला तर खूपच आवडते. त्यामुळे आम्ही आमच्याच गॅलरीमध्ये बाहेर बसून होतो आणि इकडे शिवमसुद्धा पाऊस बघत होता. त्याला आता पावसाचा आनंद घ्यायला त्यालासुद्धा आवडते. त्यामुळे तो आता इकडे आजकाल तो तुळशीतली माती खायला लागलेला आहे. त्याला मी जेव्हा नो नो म्हणत होते तेव्हा तो आपल्याच डोक्याला मारत होता आणि आजकाल तो अशी नवीनच गंमत मित्रांनो करायला लागलेला आहे. इकडे आम्ही हे सर्व काही बघून हसत होतो. मला इकडे कॉफी प्यायची खूप इच्छा झाली आणि मित्रांनो, आपल्याला पावसामध्ये तर असं प्याऊशच वाटते, तर त्यामुळे मी माझ्यासाठी यमी यमी अशी कॉफी बनवली आणि मी ती पिली. इकडे माझा मुलगा पावसामध्ये खूपच भिजून आलेला होता. त्यामुळे मी त्याला म्हटलं की अरे बेटा, तू का बरं असा ओला होऊन आलेला आहे? तर त्यांनी मला सांगितलं की मम्मी, आम्ही खेळत असताना माझे मित्र हे खूपच पावसामध्ये ओले झाले, त्यामुळे मलासुद्धा इच्छा झाली. मग मी त्याला फ्रेश करायला लावलं आणि त्यांनी फ्रेश करून आला. मग मी त्यालासुद्धा कॉफी दिली आणि त्यांनी ती कॉफी छान एन्जॉय करत त्यांनी पिली. इकडे पाऊस बाहेर खूपच पडतच होता आणि खूपच जोराचा पाऊस आलेला होता. त्यामुळे शिवमचे पप्पा त्याला बाहेरच गॅलरीमध्ये खेळवत होते आणि त्याला चिमट्यासोबत खेळायला खूप आवडते, त्यामुळे त्याला ते गंमत करू करू त्याचे पप्पा खेळवत होते. मला इकडे वडापाव खायची खूपच इच्छा झाली आणि मित्रांनो, आपल्याला पावसामध्ये तर असं काही काही खूप खाऊशा वाटते, त्यामुळे मी माझ्यासाठी असा यमी यमी वडापाव बनवला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तो एन्जॉय केला. तर मित्रांनो, यमी यमी वडापाव खायला मला खूपच आवडते. आता इकडे सायंकाळ झालेली होती आणि शिवमला मी छान फ्रेश करून दिलं आणि त्याला चारून माझी समोर फ्रेंड राहते तिच्याकडे घेऊन गेली. तिथे सर्व त्याचे फ्रेंड्स हे एन्जॉय करत होते आणि शिवमचा भाऊसुद्धा त्याला एन्जॉय करत होता आणि त्याला डान्स करून घेत होता. ते सगळेजण एक नंबर तुझी कंबर ह्या गाण्यावर डान्स करत होते आणि सगळे फ्रेंड्स एन्जॉय करत होते. त्यामुळे शिवमसुद्धा खूपच एन्जॉय करत होता आणि छान असा तो डान्स करत होता. त्याला असं सगळ्यांसोबत एन्जॉय करायला खूप आवडते मित्रांनो आणि आजकाल तोसुद्धा छान असा डान्स करायला लागलेला आहे. त्याचे सगळे फ्रेंड्स असतात मित्रांनो तिथे आणि त्यामुळे तोसुद्धा करतो. Thank.